मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. लोकसभेच्या निवडणुका आटोपल्या आहेत, सरकार अस्तित्वात आलेलं आहे, ते अधिकृत असो अनधिकृत असो, संसदीय बोर्डाची मीटिंग झालेली असो किंवा नसो, पुन्हा म्हणजे बहुमत नसलं तरी नरेंद्र मोदी म्हणतील तसंच आणि शहा म्हणतील तसंच सगळी भारतीय जनता पार्टी त्यांच्या हाताखाली काम करते, त्यांच्या हुकुमावर प्रमाणे काम करते, हे स्पष्ट झालेलं आहे. आता महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील, नोव्हेंबरमध्ये सरकार आलं पाहिजे, नवं सरकार अस्तित्वात येणार आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुका देशासाठी फार महत्त्वाच्या आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं महाराष्ट्रामधून कसा प्रतिसाद मिळेल किंवा त्यांची जी आघाडी आहे, त्यांची जी युती आहे, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातली युती, महायुती त्याला म्हणतात महाराष्ट्रामध्ये, एन डी ए आघाडी त्यांची समजा नॅशनल लेवलवरती, तर या महायुतीचं भवितव्य काय असणार आहे, महायुती कुणाच्या चेहऱ्यावरती निवडणुका लढतील लढणार आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. देश पातळीचा विचार केला तर आतापर्यंत नरेंद्र मोदी यांच्याच चेहऱ्याच्या भरवशावरती भारतीय जनता पार्टी निवडणुका लढवत आली, म्हणजे अगदी लोकसभेपर्यंत मोदी की गॅरंटी, मोदी का ये, मोदी का वो, आणि सगळं मोदीशिवाय दुसरं काही नाही, बाकी सगळं कचरा. हे भारतीय जनता पार्टीवाल्यांनी मोठ्या अभिमानाने ते मिरवलं, कारण मोदी म्हणजे जाहीरनाम्याला नावच दिलं मोदी की गॅरंटी. एवढी लाचारी एवढी लाचारी कोणत्याही पक्षामध्ये आजपर्यंत पाहिलेली नाही. पण मग महाराष्ट्राचं काय होणार, महाराष्ट्रामध्ये मोदींचा चेहरा चालेल का? तर आता गंमत अशी आहे की महाराष्ट्रामध्ये मोदींचा चेहरा चालण्याचा प्रश्नच नाही, देशामध्येही चालत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये प्रचंड असंतोष आहेच आणि त्यामुळे मोदी घाबरतात का, मोदी का मीटिंग घेत नाही, त्याचं कारण असं आहे की त्यांना माहित आहे की सगळे आपल्या विरोधामध्ये आहेत आणि त्यामुळे मोदी घाबरतायत. पण असो, मग महाराष्ट्रामध्ये जर समजा मोदींचा चेहरा नसेल, मोदी जर आले, मोदी आणि शहा जर निवडणुकीमध्ये आले, त्यांच्या चेहऱ्यावरती जर निवडणुका लढवल्या गेल्या तर भारतीय जनता पार्टीच्यासाठी अत्यंत वाईट असे निर्णय येणार, निकाल जे येतील ते अतिशय वाईट येणार आहे. कारण मोदी शहा यांचं नाव घेतलं किंवा आता मोदी ज्या पद्धतीनं आणि शहा ज्या पद्धतीनं संसदेमध्ये खोटं बोलतायत, राहुल गांधींना बदनाम करतायत, खालच्या लेवलची भाषा वापरतायत, धडधडीत खोटं बोलतायत, त्यामुळे पुन्हा मतं कमी होत आहेत आणि त्याच्यामुळे हे जर महाराष्ट्रामध्ये प्रचाराला आले तर असली ना उरली सुरली जी इज्जत आहे ती सुद्धा पार महायुतीची संपून जाईल. मग आता महाराष्ट्राच्या पातळीवरती मग कोणाच्या चेहऱ्यावरती निवडणूक लढवणार? तर गंमत अशी आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत प्रामुख्यानं. एक म्हणजे भारतीय जनता पार्टी, दुसरी अजित पवारांचा राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे एक आपल्या यांची शिंदेची, एकनाथ शिंदेची शिवसेना. आता या तीन लोकांची ही महायुती आहे प्रमुख. आता महत्वाची गोष्ट अशी आहे की या महायुतीची काय अवस्था आहे, तर ने भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव आहे. सगळे कारभार, सगळा कारभारच त्यांच्या हातात आहे. तिकीटं कुणाला द्यायची, काय द्यायचं, जवळपास म्हणजे अर्थात ते मोदी शहा म्हणतील तसंच होते, हे जरी खरं असलं तरी त्यांचा चेहरा किंवा त्यांचा इकडचा सेनापती सूत्रधार सध्या तरी देवेंद्र फडणवीस आहेत आणि मोहन भागवतांची ते आवडते आहेत समजा. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरती महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवल्या तर काय होईल, तर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अतिशय राग आहे, अतिशय चीड आहे, अतिशय संताप आहे, किळसवाणी भावना आहे लोकांची. लोक अशा पद्धतीने बोलतात ते म्हणजे त्यांच्या बद्दल लोकां त्यांचं नाव घेण्याची इच्छा होत नाही लोकांची, इतक्या तुच्छतेने त्यांच्याबद्दल बोलतात. कारण मोदी आणि शहा यांनी जेवढा उधम केला त्यांच्यापेक्षा जास्त उधम आणि जास्त लाचारी लाचारी यांच्या खात्यामध्ये ॲडिशनल आहे. त्यांनी उधम केला, त्यांनी आगाऊपणा केला, दांभिकपणा केला, पण यांच्या खात्यामध्ये तर लाचारी सुद्धा आहे ना. कारण महाराष्ट्रामधले अनेक उद्योगधंदे, अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट सगळे गुजरातमध्ये घेऊन गेले आणि देवेंद्र फडणवीस शेपटी टाकून गुपचूप बसले, काही बोलले नाही, काही बोलले नाही. एवढंच नव्हे तर महाराष्ट्राशी द्रोह द्रोह मानवतेच्या दृष्टीनं सुद्धा, माणुसकीच्या दृष्टीनं सुद्धा यांनी द्रोह केला होता की कोरोनाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे हेच देवेंद्र फडणवीस असं म्हणत होते की कोरोना काळामध्ये मुख्य तुम्ही जर तुम्हाला जो फंड द्यायचा आहे तो तो मुख्यमंत्री निधीमध्ये देऊ नका, पीएम केअर फंडामध्ये द्या. जो peer PM care fund त्या अर्थानं बोगस आहे, म्हणजे प्रायव्हेट आहे, कारण पण त्याला असं भासवलं गेलं की तो सरकारी आहे, पंतप्रधानांचा कोष आहे, अशा प्रकारचं भासवलं गेलं आणि त्या कोशामध्ये पैसे द्या अशा प्रकारे म्हणण्याची हिंमत एवढ्या खालच्या लेवलवर गेले होते देवेंद्र फडणवीस की लोकांना तिथे लोक मेले तरी चालतील, जनता मेली तरी चालेल, महाराष्ट्र मेला तरी चालेल, पण उद्धव ठाकरेंच्या हातातून चांगलं काम होऊ नये, अडथळे निर्माण करणं, चांगलं काम होणं म्हणजे त्याच्या विरोधामध्ये अडथळे निर्माण करणं आणि पीएम केअर फंडामध्ये जमा करा. बोगस जो फंड होता त्या अर्थानं, कारण ते खाजगी आहे, ते त्याच्यावर येईल, त्या केसेस होतीलच त्या सगळ्या. तर अशा पद्धतीच्या पातळीवरती जे देवेंद्र फडणवीस गेले होते त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल अत्यंत चीड आहे, अत्यंत चीड आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरती निवडणूक लढवतो म्हटलं तर डेफिनेटली मी सांगतो तुम्हाला यांचं काही खरं नाही, काही खरं नाही, फार बरबादच होणार, हे यांचा सफाया होणार महाराष्ट्रामध्ये. जसं लोकसभेमध्ये सिंगल डिजिटमध्ये राहिले त्याचप्रमाणे तशीच अवस्था याही वेळेस होणार, ते फार कमी कमीमध्ये राहणार. असो, महत्वाची गोष्ट अशी आहे, मग यांच्यासोबत कोण आहे महायुतीमध्ये? महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आहे, त्यांच्या चेहऱ्याबद्दल आनंदी आनंद आहे. त्याच्यानंतर दुसरे अजितदादा पवार आहेत, त्यांच्या चेहऱ्याबद्दल आनंदी आनंद आहे. म्हणजे कुणाचीही क्रेडिबिलिटी नाही, फडणवीसांची क्रेडिबिलिटी नाही, एकनाथ शिंदेची क्रेडिबिलिटी नाही, कारण त्यांना तर महाराष्ट्र गद्दार गद्दार म्हणूनच ओळखतो. शिवसैनिक तर म्हणतातच, पण बाकी मुस्लिम असो, दलित असो, आदिवासी असो, बाकीचे लोक असो, हे सगळे त्यांना गद्दार म्हणूनच, म्हणजे त्यांच्या आणि पन्नास खोके एकदम ओके वाला, पन्नास खोके एकदम ओके, हे सुद्धा त्यांच्याबद्दल सगळीकडे गाजलेलंच आहे, सगळ्या घराघरात पोहोचलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या तिघांच्याकडे चेहरा नाही, म्हणजे महायुतीकडे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीकडे चेहराही नाही आणि चरित्रही नाही, चेहराही नाही आणि चरित्रही नाही. देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल कुणालाही आत्मीयता वाटत नाही, त्यांच्यावरती विश्वास नाही, किती खोटं बोलतात, किती दांभिक बोलतात, कसे दंगे भडकवण्याच्या पद्धती दृष्टीनं चिथावणीखोर बोलतात. मराठा आंदोलनाच्या निमित्तानं त्यांनी ज्या पद्धतीनं दंगे म्हणजे भानगडी लावून दिलेले आहेत कुणबी आणि मराठ्यांच्यामध्ये, हे सगळं ओबीसी आणि मराठ्यांच्यामध्ये, हे सगळं म्हणजे कारस्थानी, अत्यंत कारस्थान करणं, पार्ट्या फोडण्यामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणजे राष्ट्रवादी फोडली आणि बीजेपी आपले शिवसेना सुद्धा फोडली उद्धव ठाकरेंची. या उद्धव ठाकरेंच्या भरोश्यावर किंवा शिवसेनेच्या भरोश्यावर भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रामध्ये खेड्यापाड्यात हातपाय पसरले. त्यांच्या उपकाराची जाणीव न ठेवता त्यांच्या म्हणजे जिथे खायचं तिथेच विष कालवायचं म्हणा, माती कालवायची, अशा प्रकारचं काम करण्यामध्ये फडणवीस पुढे राहिलेले आहेत आणि ते सतत तेच कामं करतात. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये अत्यंत तिरस्कार आहे, अत्यंत तिरस्कार आहे, घृणा आहे. आणि त्यामुळे यांच्या चेहऱ्यावरती निवडणूक लढवले तर मी सांगतो तुम्हाला हे सफायाच होणार. म्हणजे त्याच्यामुळे तसंही ना शिंदेकडे तो चेहरा आहे ना अजित पवारांच्याकडे, कारण त्यांना हे लोक गद्दारच म्हणतात. शरद पवारांच्या बद्दल प्रचंड सहानुभूती आहे आणि ती लोकसभेमध्ये दिसली आपल्याला. ज्या पक्षांच्या ना पूर्ण पंगू करून टाकलं होतं या लोकांनी, परत त्यांच्याकडे ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम टॅक्स आहे, न्यायालयांच्या मध्ये सुद्धा मॅनेजमेंट यांचं बऱ्यापैकी चालतंय. काही न्याय न्यायाधीश सुद्धा यांना विकले गेल्याचे अनेक आरोप होत असतात. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये बरं यांच्याकडे इश्यू सुद्धा कोणता नाही, धर्माच्या शिवाय काहीच नाही. जात धर्म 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 धर्माच्या नावावरती उन्माद पसरवायचा, लोकांमध्ये द्वेष पसरवायचा, मुस्लिमांचा द्वेष करायचा, हाच धंदा भारतीय जनता पार्टीने आयुष्यभर अगदी संघानं सुरुवातीपासून केला, आताही तेच करत आहे. एवढा तडाखा बसून सुद्धा दिल्लीमध्ये हे दोन लोक दुरुस्त होत नाही आहे. संसदेमध्ये या लोकांनी पुन्हा तेच तमाशे करायला सुरुवात केलेली आहे. आणि यांचा नाईलाज अशासाठी आहे की यांच्याकडे काही विषयच नाही आहे. यांच्या यांनी आयुष्यात कधी विचारच केला नाही ना, माणुसकीचा विचार केला नाही, देशाचा विचार केला नाही, देश विरोधी. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्यासाठी यांना काही देणं घेणं नाही, शाळा बंद होत आहे त्याच्यासाठी त्यांना काही देणं घेणं नाही आहे. आता ती ला, लाडकी बहीण नावाची योजना आणली, त्याच्यामध्ये असंख्य अडचणी, असंख्य अडचणी, नुसतेच प्रॉब्लेम. आणि तेही कशासाठी? योजना निवडणुका झाल्या की बंद करून टाकतील. यांचा काय भरोसा? अजित पवारांचा काय भरोसा? भ्रष्टाचाराचे त्यांच्यावरती अनेक आरोप आहेत, याच मोदींनीच केलेले आहेत, भारतीय जनता पार्टींनी केलेले आहेत.
भारतीय जनता पार्टीने केलेला आहे, मोदींनी केलेला आहे, पुन्हा त्यांना घेतलेला आहे. एकनाथ शिंदेच्या बद्दल अनेक गोष्टी आहेत, त्यांच्यामध्ये सगळा पक्षच भ्रष्टाचारी लोकांनी अगदी त्यांना एकत्र घेऊन यांनी उभा केलेला आहे. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहकारी जे आहेत, शिंदे असो की मग आपले अजित पवार असो, यांच्याकडे ना चेहरा आहे ना चरित्र आहे. आणि त्यामुळे चेहराही नसलेल्या आणि चरित्रही नसलेल्या, चरित्रहीन चेहराहीन महायुतीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचा जबरदस्त म्हणजे त्यांची फाईट होणार, जबरदस्त पद्धतीनं हे यांना यांचा सामना होणार आहे आणि महायुती ही वाहून जाईल अक्षरशः. महायुती अशी गटारामध्ये वाहून जाईल, वाहून देतो ना आपण तशासारखी वाहून जाईल अशी अवस्था आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनं ठरवलेलं आहे की यांना धडा शिकवायचा, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आपण बघत राहूया. पण दुर्दैवानं दोघांकडेही ना शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल फारसं काही आहे, ना शिक्षकांच्या प्रश्नाबद्दल आहे, महिलांच्या प्रश्नाबद्दल आहे, शाळा बंद होत आहेत त्याबद्दल कुणी काही बोलत नाही आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या त्याबद्दल कुणी काही बोलत नाही आहे, महागाई केवढी वाढली त्याबद्दल कुणी काही बोलत नाही, नोकऱ्या गेल्या त्याबद्दल फारसं कुणी बोलताना दिसत नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की भावनेच्या भरात जाण्याच्या ऐवजी, कारण देशाच्या राजकारणाचा जो, जो संकट होतं ते एक बऱ्यापैकी टळलेलं आहे, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तरी जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडून किंवा जनतेचे प्रश्न घेऊन एखादं नवं काहीतरी निर्माण व्हावं आणि नवं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये यावं. नाहीतर इकडचा दलाल तिकडे गेला, इकडचा भ्रष्टाचारी तिकडे गेला आणि तिकडे मग आपलं काहीतरी सेटलमेंट करून पुन्हा तो नेता झाला, आपल्या उरावर बसला, जनतेच्या उरावर बसला, असं होता कामा नये. त्याच्यामुळे नवा एखादा पर्याय जर चांगला येत असेल तर अत्यंत स्वागताची गोष्ट आहे. नवं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये पुढे यावं असं अशी अपेक्षा करूया. आणि त्या दृष्टीनं जनतेचंही काम आहे, त्या पद्धतीनं जनतेच्या प्रश्नांच्या आधारावरती निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजे आणि आधी यांचा अनुभव पाहून त्यांना मतदान केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये भावनेच्या भरात मतदान करू नये अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.